नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्णप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा रिअल कांदा बाजार भाव सोलापूर बाजार समितीचा. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा आहे लाल, तर आवक आहे 11,695 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी दर 100 रुपये क्विंटल कांदा विकलाय, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1600 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये जवळपास 3200 रुपये क्विंटल कांदा विकलाय टॉप क्वालिटीचा. तर सोलापूर बाजार समितीमध्ये ही मोठी वाढ बघायला मिळालेली आहे, 3200 रुपये क्विंटल.